चंद्रभागा स्वच्छता अभियान ट्वेंटी फोर मराठी प्रतिनिधी सिद्धिपोळ पंढरपूर. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील कोळगाव आणि कोथूल या दोन गावाच्या संयुक्त विद्यमानाने चंद्रभागेतील संपूर्ण स्वच्छता करण्याचे आवश्यक असल्याचे वारकऱ्यांच्या निदर्शनास आले. यावेळी दोन्ही गावाच्या गावकऱ्यांनी विचार करून चंद्रभागा स्वच्छ करायचे ठरवले. पंढरपूर येथील नगर परिषदेच्या वतीने या मोहिमेसाठी जेसीबी मशीन व ट्रॅक्टर ट्रॉली देण्यात आली. यामुळे काम करण्यास मोलाचे सहकार्य झाले. कोळगाव ग्रामस्थांच्या वतीने याआधीही गेल्याच महिन्यात चंद्रभागा स्वच्छ अभियान राबवण्यात आले होते. अजूनही मोठ्या प्रमाणात कचरा नदीत शिल्लक आहे. यासाठी खूप मोठी संघटना तयार होणे गरजेचे आहे, तरच चंद्रभागेचे पावित्र्य अबाधित राहू शकते. यावेळी ग्रामस्थांनी अनेक प्रकारच्या सूचना केल्या. स्वच्छतेसाठी सकाळपासूनच जय्यत तयारी सुरू होती, तर दुपारपर्यंत स्वच्छता चालू होती. वाढत्या उन्हाची तमा न बाळगता स्वच्छता मोहीम पार पडली. यावेळी कोळगाव कोथूल येथील ग्रामस्थांपैकी हरिभक्त पा पारायण विठ्ठल महाराज जाधव, हरिभक्त पारायण कांतीलाल महाराज लाटे, हरिभक्त पारायण बाळासाहेब रणसिंग, पत्रकार रवींद्र लगड, दत्तात्रय म्हेत्रे, मोठ्या प्रमाणावर महिला भगिनी व ग्रामस्थ उपस्थित होते. धन्यवाद.
भारत असो, जगातला कोणी बी असो, सर्वांसाठी सेवा भगवंताची करण्यासाठी सु- प्रत्येकाने येऊन जर एक एक कचऱ्याचं एक एक घमेलं जरी उचललं तर आपल्याला हे पुरणार नाही, आपलं स्वच्छ अभियान राहील. त्यानंतर शासनाने बी आमच्यासाठी प्रत्येक ठिकाणी असे बोर्ड तयार करावात. त्या बोर्डापासून आल्या आल्या पाहिल्यानंतर त्या बोर्डामध्ये असं लिहावं की बुवा सर्वांनी कुणीही प्रत्येक आपलीच चंद्रभागा आहे, चंद्रभागेत आपण तीर्थामध्ये आलोय काय, आपलं त्यापासून आपला फायदा काय होणार आहे हे आपण सर्वांनी ठरवायचं आहे. हे काय कोणी दुसरे ठरवणार नाही, जे आपण इथे येतो ह्या सर्वांनी ठरवायचं आहे आणि सर्वांनी पूर्णतेने मदत करायची. आणि त्या मदतीपासून आपल्याला सर्वांना स्वच्छ अशी चंद्रभागा, स्वच्छ असे पुंडलिकराया, स्वच्छ असे भगवान तिन्ही त्रिवेणी संगम एकत्र होऊन इथं आलेले आहेत, ह्यांचा महिमा कायम टिकावा. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, अशी जी मन ही मोकारी नाही, हे पूर्व सत्य आहे आणि हे सत्य आजही पाहायला मिळतंय. त्याची आपण स्वच्छता टापटीप सर्वांनी लक्ष घ्यावा. आणि जे वारकरी येतात आपले कपडे टाकीत येत, अहो कपडे टाकायचे हे ठिकाण नाही. सर्वांना विनंती आहे, कपडे तुम्ही कधीच टाकू नका. इथं कपडे टाकायची जागा नाही. कपडे आपल्या घरी एखाद्या गोरगरिबांना द्या, त्याचा आशीर्वाद घ्या, त्या आशीर्वादापासून तुम्हाला पुण्य मिळेल. पण इथं येऊन जर तुम्ही कपडे टाकले, त्या माणसाचा दावा केला, त्या माणसाचा सर्व विधी, कपडे काही इथं टाकली घाण, आपल्या चंद्रभागे मातेला ते सहन कसं होईन? आपल्या
की घाट परिसर व चंद्रभागा परिसर हा स्वच्छ असावा. अ, ह्यानुसार अ, याच्यामुळं कोळगाव, घारगाव आणि कोतुळ इथं या गावातील ग्रामस्थांनी सर्व ग्रामस्थांच्या वतीने स्वच्छता मोहीम चालू केली आहे आणि ह्या स्वच्छता मोहिमेनुसार स्वच्छ परिसर असावा असं वारकऱ्यांना बी वाटलं आणि त्याच्यामुळं हा स्वच्छ स- परिसराची मोहीम सगळ्या राबवली आहे.
राबवले
आणि ह्या मोहिमेत सर्व वारकऱ्यांनी सहभागी व्हावं अशी विनंती आहे.
सर्व लोक
सर्व सर्व महाराज लोक विनंती आहे की या स्वच्छता मोहिमेत आपण सहभागी होऊन सहकार्य करावं
कळकळीने आणि न चंद्रभागा नदीचे पवित्र कायम
आणि
आणि चंद्रभागा नदीचे पावित्र्य अस्तित्व अ,
अस्तित्वात राहावे.
आणि इतरांना इतरांना काय संदेश देणार? इथं इथं घाणी करतात त्यांचं त्यांना काय संदेश देणार तुम्ही?
तर इथं जे घाण होती तर त्या त्यासाठी काय केलं पाहिजे, नगरपालिकेने आस्त्या विसर्जनचे जे कलश बनवले पाहिजेत, कुंड केले पाहिजेत, त्याच्यानंतर कचरा डेपो केले पाहिजेत, त्याच्यानंतर जे शौचालयाला जे बसती रत्र तर त्यांना त्यांच्यासाठी शौचालयाची व्यवस्था केली पाहिजेत.
कलश बनवले पाहिजे
ह्या गोष्टी जर केल्या तर स्वच्छता राहण्यास मदत होणार आहे.
आणि प्रत्येकानं स- कचरा करताना विचारपूर्वक कचरा करून अ, आपल्या आपल्या ह्याच्यात टाकावा.
आणि या ठिकाणी जो वारकरी येतो त्या वारकऱ्यांनी हा विचार केला पाहिजे की ही चंद्रभागा नदी, भक्त पुंडलिक परिसर आणि घाट, महाद्वार घाट हा स्वच्छ कसा राहील याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि त्याच्यानंतर प्रत्येक वारकऱ्यांना ठरवलं आहे की आपण इथं एक तास येऊन स्वच्छता जर केली तर हे स्व संपूर्ण चंद्रभागा परिसर स्वच्छ राहील.
रोल.
आज ह्या क्षेत्रामध्ये महान क्षेत्र आहे. तुकाराम महाराज म्हणतात की चंद्रभागेचे करता स्नान, तुझे दोष पळते रानू रान. आज माणसं चंद्रभागा बघून देशोदेश भागतात, म्हणजे जवळ येत नाही. पासष्ट साली ह्या ह्या ठिकाणी झऱ्यात आम्ही पाणी पिलो. हे वाळवंट असं होतं, लोळा लोटांगण घ्यावा. मलिन का झालं तर संत वर्ग येत नाही स्नानाला, मलिन तीर्थ झाले. वस्त्र, थुंकी, साबण, अंगाला काही लावू नाही, बुटकुळी मारायला सांगली चंद्रभागेत. असं वरून झोपून पोहू नाही, बुटकुळी मारायची, याला म्हणते मुसळ संध्या. अशी जर कोणी वारकरी आला ती गाण होणार नाही. पण सामान्य लोक येतो याकरता वारकरी, पुढारी, व्यापारी, वकील आणि डॉक्टर ही पाच घटक आहे.
ह्या यांनी जर लक्ष घातलं, सामान्य लोकांना पाठिंबा दिला तर हा सामान्याला बळ चढतं. बुडत्याला जर म्हणलं आरो रे आलो रे आलो की त्याला शंभर पटीने अवसान येतो महाराज, तो अनेक पोहायला पोहतो. आणि जर कोणी आधार नसला तर तो हातपाय गळून मरून जातो. तसा सामान्य वर्ग आहे. आतबायला आम्ही हजारो लोक आणणार त्या वाळवंटात, सोडणार नाही. शेवटी आम्ही उपोषणला बसणार. कारण असं म्हणतात की बुवा माणूस दूध गलासात पितो, खेटरात का पित नाही? काय झालं खेटरात प्यायला? नाही नाही, जितकी देहाची शुद्धता. गाडगे महाराज सांगायचे आम्ही कीर्तनाला आलो ना आधी गाव स्वच्छ करू. महाराज मोठे आणि प्रतिष्ठित लोक आहे, चंद्रभागेला येत नाही, मस्त स्नान करतात, बंगल्यात राहतात, बाहेर सुद्धा पडत नाही. सामान्य वर्ग अजूनही भाव नाही सोडा, ते नाहतातच त्याच्यात, त्याला ते फळ मिळतच. पण ह्याच्याकरता शासनाने जर दखल घेतली ती कार्य सुरळीला लागेल. चंद्रभागा जर स्वच्छ झाली ना, भारतातले नाशिक, महाराष्ट्रातले आळंदी, पैठण हे तीन क्षेत्र जर निर्मळ केले ना, आज आजही रामराज्य बनल.
हरी चला हो पंढरी जाऊ आणि जीवाच्या जीवलगा पाहू असे असणारा माझा भगवान परमात्मा पांडुरंग त्याच्या दरबारामध्ये त्यांच्या या पवित्र अशा असणाऱ्या चंद्रभागेमध्ये आम्हाला हे स्व स्वच्छता अभियान राम राबवण्याची संधी त्या ठिकाणी या पंढरपूर नगर परिषदेने त्या ठिकाणी दिलेली आहे. त्याबद्दल त्यांचं आमच्या या ओम ब्रह्म चैतन्य आत्माराम बाबा या या पायदिंडी सोहळ्याच्या वतीनं त्या ठिकाणी त्यांचं मनापासून आभार. आणि खऱ्या अर्थानं की आज या प्रत्येक ठिकाणी प्र गावोगावी महाराष्ट्र महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये घराघरामध्ये त्या ठिकाणी कथा कीर्तनं होत असतात आणि कथा कीर्तनाच्या संदर्भातून त्या ठिकाणी फक्त की भगवंताविषयी आणि संतांचं चरित्र सांगितलं जातं, त्याचबरोबर या संतांच्या ठिकाणी किंवा या भगवंताच्या असणाऱ्या अस्तित्वाच्या ठिकाणी असणारी जी पवित्र गंगा असते, प्रत्येक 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 त्या देवस्थानच्या ठिकाणी त्या ठिकाणी असणारी वाहणारी ती जी पवित्र गंगा असते त्या गंगेला पवित्र करण्याचं त्या ठिकाणी काम आपण सगळ्यांना केलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं म्हणूनच आज या ठिकाणी आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी खूप मेहनतीनं या सर्व असणाऱ्या आमच्या भगिनी असतील, वारकरी सगळे त्या ठिकाणी माझे बंधू असतील, सगळ्यांनी त्या ठिकाणी मनापासून त्या स्वच्छता राबवण्याचा प्रयत्न केला. त्या त्या त्याच बरोबर की खऱ्या अर्थानं ह्या कथा कीर्तनामधून प्रत्येकाने हा संदेश दिला पाहिजे की परमार्थाबरोबरच त्या ठिकाणी स्वच्छतेलाही तेवढंच महत्त्व दिलं पाहिजे. कारण संत गाडगेबाबांनीही त्या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना उपदेश दिला आहे. गाडगेबाबांनी खऱ्या अर्थानं परमार्थ त्या ठिकाणी बाजूला ठेवला आणि स्वच्छता ग्राम ग्राम स्वच्छता अभियान त्या ठिकाणी प्रत्येक घराघरामध्ये जाऊन त्या ठिकाणी राबवलं. तसंच आपण प्रत्येकाने जसं आपलं घर स्वच्छ ठेवतो तसंच प्रत्येक देवस्थानाच्या ठिकाणी गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी तो परिसर स्वच्छ कसा राहील याची प्रत्येकाने दखल आणि नोंद घेतली पाहिजे. एवढं बोलून मी माझे दोन.
नमस्कार. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलवरील ट्वेंटी फोर मराठी न्यूजला सबस्क्राईब करा आणि दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा.